प्रेक्षक हो, हा सीझन सिक्स आहे, इथे ट्विस्ट फिक्स आहे असं म्हणत मराठी टेलिव्हिजनवर धुमाकूळ घालणाऱ्या बिग बॉस मराठीच्या घरात मोठा ट्विस्ट आला आहे. घरातील सदस्यांमधील भांडणं टोकाला पोचली असून नियमही पायदळी तुडवले जात आहेत. त्यामुळे बिग बॉस चांगलेच भडकले असून स्पर्धकांना कठोर शिक्षा देण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. कलर्स मराठी वाहिनीने शेअर केलेल्या नवीन प्रोमोनुसार कोंबड्या आरवत आहे आणि सकाळपासून रूल किती जणांनी मोडलेत असं बिग बॉस विचारत आहेत. तेव्हा प्रत्येकाचेच झालेले आहेत असं कॅप्टन sagar karande म्हणतो. तेव्हा बिग बॉसचाच पारा चढतो आणि याआधी बिग बॉसने खूप संधी दिली, आता बिग बॉस मोठा निर्णय घेत आहेत. आता एकापेक्षा जास्त सदस्य घराबाहेर जातील, शेवटचे काही तास उरले आहेत असं बिग बॉस ठणकावून सांगतात. त्यामुळे बिग बॉस मराठीच्या घरात नेमकं काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
इकडे इकडे सागर दादा.
रोशन.
रोशनला म्हणतो बघ ना, स्वतः असं उठलाय.
नाही, मी हा मी डोळे उघडले होते ना, त्याचं चा- चालू होतं ना ते त्याच्यामुळे.
तू पण उठ.
अच्छा, कॅप्टनला काहीच घेणं देणं नाही का? झोपूयात मग मी पण झोपते. थांब ना, येऊ दे सागर दादा.
सागर, सगळे झोपले तिथे.
तुझी पार्टनर उठव ना, तिला फटके दे.
ती थांबली तुझ्यासाठी, ती म्हणते कॅप्टनला येऊ दे मगच उठीन.
सकाळपासून रूल किती जणांनी मोडलेत?
प्रत्येकाचे झालेले आहेत.
याआधी बिग बॉसनी खूप संधी दिली. बिग बॉस मोठा निर्णय घेत आहे. आता एकापेक्षा जास्त सदस्य घराबाहेर जातील. शेवटचे काही तास उरले आहेत.
बिग बॉसच्या कठोर निर्णयानंतर घरातील वातावरण अधिकच तणावपूर्ण झालं आहे. यंदा नऊ सदस्य नॉमिनेट झाले आहेत. त्यामुळे यापैकी नेमके किती जण घराबाहेर जाणार, किती जणांचा प्रवास संपणार याबाबत प्रेक्षकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली असून नॉमिनेट झालेल्या स्पर्धकांची धाकधूक वाढली आहे. त्यामुळे दार उघडणार, नशिबाचा गेम पालटणार असं म्हणत दाखल झालेला बिग बॉस मराठीचा दार आता घराबाहेर जाण्यासाठी कोणासाठी उघडणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान आता वेळ आहे घरात राहण्यास लायक नसलेल्या सदस्यांना त्यांची जागा दाखवण्याची असं म्हणत बिग बॉसने पात्र अपात्रतेचा डावही मांडलाय. तेव्हा sagar karande तन्वी कोलते हिचं नाव घेतो. त्यानंतर तन्वी संतापते आणि sagar karande तोंडावर गोड बोलणार आणि पाठीमागून त्यांची खोड मोडणार असा थेट आरोप करते. तेव्हा तन्वीच्या आरोपांना प्रत्युत्तर देताना सागर म्हणतो की मी माणूस बघून वागतो, बिग बॉस मला नाही खेळायचंय, मला बस झालं.
आता वेळ आहे घरात राहण्यास लायक नसलेल्या सदस्यांना त्यांची जागा दाखवण्याची.
माझं दुसरं नाव तन्वी आहे सर.
sagar karande तोंडावर सगळ्यांशी गोड बोलणार, पाठीमागून त्यांची खोड मोडणार. माझा दम आहे.
आता लाव, चल चल.
बिग बॉस मला नाही खेळायचं, मला बस झालं.
तन्वी कोलते आणि sagar karande यांच्यातील वादानंतर चाहत्यांकडून तन्वीची बाजू घेतली जाताना पाहायला मिळत आहे. तन्वी चांगली खेळत आहे, तन्वी बरोबर बोलत आहे, अशा प्रकारच्या कमेंट्स चाहते करत असून तन्वीला मोठा पाठिंबा मिळत आहे. बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाचे सर्व एपिसोड्स कलर्स मराठी वाहिनीवर आणि जिओ हॉटस्टारवर दररोज रात्री आठ वाजता पाहायला मिळणार आहेत. तसेच कोणताही एपिसोड जिओ हॉटस्टारवर कधीही पाहता येईल. प्रेक्षको, बिग बॉसच्या कठोर निर्णयानंतर स्पर्धकांच्या वागणुकीत फरक पडेल का? बिग बॉस खरंच एकापेक्षा जास्त जणांना बाहेरचा रस्ता दाखवतील का? हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.
हा, काय झालंय?
ड्युटीलाच.
मग चला ना.
अरे ती पण ड्युटी.
माझी हा.
अरे थांब ना, काय चॉपिंग माझंच ड्युटी आहे, चॉपिंग स्टार्ट कर ना तू, येते ना मी.
चल ना आता.
काय बनवायचं जेवायला?
चल ना आता.
ऑलरेडी एक भात तर तसाच आहे शिल्लक रात्रीचा, डाळ टाक नुसती.
वरण.
अजून काय करायचंय?
युअर चालाक.
काय मुद्दा भेटला नाही त्या गोष्टीचा मुद्दा.
थांब ना. झालं ना, मान्य केलं ना त्यांनी.
युअर चालाक ब्रो, युअर चालाक, युअर चालाक ब्रो.
I am truly चालाक ब्रो.
तिचं जे अग्रेशन होतं का माझ्या ह्याच्यावर नाही, ते जे पीक झालं, तू बोलली अरे यार काय त्रास आहे यार, ती ॲक्टिंग करायला लागली दीपाली. तर ती मला त्यावेळी बोललेली, आमचं भांडण झालेलं त्यावेळी त्यावेळी ती मला बोलली कारण मी तुझी ट्रिक वापरली कॉमेडीची, त्रास होतो मला कळलं ते कळलं. जेव्हा तिला कळलं की दीपाली कॉमेडी करून जिंकते, मग तिने पण ऑल ऑल हे करायला लागली. मी तेच बघत होतो की रुचिता.
कोणती?
सो तिला कळत नाही कुठे काय करायचं कॉमेडी करून जाऊ.
आणि तिला हे नाही कळत आहे की ती ही जी पटकन पेटतीये, पटकन तापतीये, हे वीकनेस आहे, हे स्ट्रॉंग नाही दिसत आहे.